मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये इलेक्शनच्या तारखा सुद्धा जाहीर होती आणि आपल्या समोरचं असताना लक्ष हे आपण कायम ठेवलं पाहिजे आणि ते म्हणजे पुन्हा आर एस एस भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रावरती येणार नाही याची दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली या इलेक्शनच्या अगोदर बऱ्याच घटना घडतील दंगली सुद्धा घडवण्याचा प्रयत्न होईल पक्ष फोडण्याच कामकाज तर चाललंय नेत्यांना पळवण्याचं कामकाज चाललेलं आहे पण शेवटी मतदाराने दाखवण्याची गरज आहे की खरा या देशाचा राजा हा मतदारच आहे आणि तोच ठरवेल की उद्या सत्तेवरती कोण बसणार आहे मित्रो आपल्याला असताना ला। उद्या युती होईल न होईल सांगता येत नाही व्हावी अशी आपली असणारी इच्छा आहे पण आपल्या इच्छेच काय करणार मोदी असणारा रिंगमास्टर बसलेला आहे त्या रिंग मास्टरने तुला मध्ये घातला सांगितलं तर हा जाणारा जेल मध्ये म्हणतो मी तुझ्याच जेल मध्ये येतो ना कशाला तू पोलिसांच्या जेल मध्ये घालवतो आणि अशा अनेक घटना अशा अनेक घटना त्या ठिकाणी पण झालं तर आपण आपलं गणित पक्का करून घ्यायचं आपलं गणित काय फुले शाहू आंबेडकर विचाराचा एक मतदार फुले शाहू आंबेडकरी विचाराचा एक मतदार यांनी आपल्या बरोबर पाच मतदार जोडले पाहिजे आपलं गणित काय तर एक फुले शाहू आंबेडकरी मतदाराने एक फुले शाहू आंबेडकर मतदाराने त्याच्या बरोबर पाच मतदार जोडले पाहिजे आणि ज्या दिवशी पाच मतदार आपण जोडलेले आहे त्या दिवशी भारतीय जनता पक्ष आरक्षित सरकार केंद्रामध्ये येणार नाही हे ये आपण जरा लक्षात बट जोडत असताना स्वतःच्या नातेवाईकाचं स्वतःच्या कुटुंबाचं आणि फुले शाहू आंबेडकर विचाराच्या माणसाच नाही तर जो कोणाबरोबर नाही अशाला आपण जोडतो हे शक्य आहे का मदाराला शक्य आहे का मग साब दाब जे काय कुलूप त्या वापरता येतील त्या आपण वापरल्या हे पक्षाचं निवडणूक नाही आपली स्वतःची निवडणूक हे आपण लक्षात घ्या ते सत्तेवरती कोणाला बसवायचं याची निवडणूक या ठिकाणी आपले अधिकार या ठिकाणी आपले अधिकार शाब ठेवणार याची लढाई आहे हे आपण लक्षात उद्याची व्यवस्था काय होणार याची चुलूक इथल्या सरकारने दाखवून दिली याची चुलूक सरकारने दाखवून दिलेली आहे कर्मचारी भरती करायचं नाही पण कॉन्ट्रॅक्ट पद्धत त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट वरती कामगार भरती करा, <दिवाँ> भर्ती <कांगार> भर्ती करा। <दिवाँ> दोन वर्षासाठी चार वर्षासाठी आणि मग त्याच्यासमोर पुन्हा नव्याने असताना वेट बिगार पद्धत आणायची अशी पडश पुन्हा वेट बिकार पद्धती शाश्वती आणि हमी नसल्यामुळे तो ज्या ठिकाणी काम करतोय ज्याच्याकडे काम करतोय त्यांनी सांगितल्याप्रमाणे वागल्याशिवाय त्याच्याकडे प्रयत्न नाही हे लक्षात घ्या तू वागला नाही ऐकलं नाही तर टर्मिनेशनची नोटीस टर्मिनेशनची नोटीस टर्मिनेशन आली तो उपासमाना मग आपला उपासमान टाळण्यासाठी जे सांगितलं ते केलं जाईल अशी परिस्थिती आहे आणि मग हे आपल्याला भेट बिघार पण नव्या पद्धत पाहिजे बाबासाहेबांनी ही बिगार पद्धत बंद केली सरकारी कर्मचाऱ्याला चुका केल्याशिवाय काढता येणार नाही त्याच वय होत नाही तोपर्यंत एक शाश्वत दिलं त्याला शाश्वत केलं पण आता असतानाही शाश्वत काढला जात असाश्वत केला जात हमी हमी संपवल्या जात आणि पुन्हा तांची तलवार त्याच्यावरती ठेवल्या ही उद्याची येणारी परिस्थिती आहे शाश्वत इथला कोणच राहणार पूर्णपणे शासनाच्या मर्जीवरती जगावं लागणार अशी परिस्थिती राजेशाही संपली पूर्वी राजेशाहीच्या मर्जीप्रमाणे जगावं लागत होत स्वातंत्र्य मिळालं संविधान आलं आणि आम्ही आमच्या मर्जीप्रमाणे जगालो आज हीच मर्जी जी आहे त्यावर अंकुश घातल्या के बंदिस्त केल्या जाणार वेगवेगळ्या पद्धतीने बंदिस्त केल्या जाणार एनआरसी मार्फत बंदिस्त केल्या जाणार <laughs> दंगली मार्फत बंदिस्त केल्या जाईल किंवा कागदावरतीच फक्त आरक्षण ठेवल्या जाईल अशी असता येईल हा लढा पक्षांचा लढा आहे म्हणून असं बघून चालणार नाही कुठला तरी पक्ष सत्तेवरती बसवत होता या अगोदर बरोबर या सगळ्या पक्षाने घटने दिलेल्या चौकटीच्या बाहेर आम्ही जाणार नाही हे स्वतःवरती घालून घेतलेलं बंधन त्याच्यामुळे लोकांचं स्वातंत्र्य हे आबाधित आज आपल्याला असणार दिसतय आर एस एस बीजेपीचे असणार सरकार हे म्हणत आहे की आम्ही संविधानाच्या चौकटीमध्ये राहणार नाही तर आपल्याला बंदिस्तामध्ये जगायचं आहे का याचा निर्णय या, या लोकसभेमध्ये द्यायचा हे आपण लक्षात घ्या आज आपण बघत असाल की ज्या भांडणाच गरज तो मार्ग काढता आला सायमन कमिशनचा रिपोर्ट जो बीजेपी जो बाबासाहेबांनी दिला त्या सायमन कमिशनच्या रिपोर्ट मध्ये बाबासाहेब असं म्हणाले होते की ज्या जातींचा उल्लेख केला होता त्याच्यामध्ये त्यांनी गरीब मराठ्यांचा सुद्धा उल्लेख केला होता त्यांनी या गरीब मराठ्यांचा आता परिस्थिती खालवली आणि पुन्हा आपल्याला दिसत शांततेने सोडवण्याच्या ऐवजी ओबीसी विरुद्ध मराठा मराठा विरुद्ध ओबीसी असं भांडण त्या ठिकाणी लावलेलं ला। आहे वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतलेली आहे वंचित बहुजन आघाडीने भूमिका घेतलेली आहे की ओबीसीचं ताट हे वेगळं असलं पाहिजे आणि गरीब मराठ्यांचा ताट जे आहे ते वेगळं असलं पाहिजे हे असणार लक्षात हितात वेगळं वाव यासाठी जाळांगे पाटील लढतायत त्यांना माझा असलेला प्रेमाचा सल्ला आहे की आम्ही अण्णा पाटलांचं आंदोलन बघितलेलं आहे अण्णा बाटलांचं आंदोलन झिरवण्यात आलं आता उभं केलेलं आंदोलन जर झिरवायचं नसेल तर तुम्हाला इलेक्शन मध्ये उभं राहिल्याशिवाय दुसरा पर्याय नाही आणि इलेक्शन मध्ये उभं राहिलं नाही तर इथले निजामी मराठी तुम्हाला कधी संपवतील याच तुम्हालाही कळलं कला इथल्या गरीबांच्या चळवळी कधीच उभ्या राहील ते उभे राहून दिलेले नाही आज आपणही जे करतोय ते इथल्या साऱ्या गरीबांच्या चळवळी उपेक्षितांच्या चळवळी या ठिकाणी एकजूट होणं हे त्याच्यातलं महत्वाच इथं सन्मान्य टीपी मुंडे आणि प्रकाश शिंडगे बसलेले आहेत करता त्यातून एक मतदारसंघ तुम्ही ब्लॉक केलेला आहे तुम्ही एक मतदारसंघ बंद केलेला आहे त्याला वेगळा पाडलेला निजामी मराठाला तुम्ही वेगळा पाडलेला नवीन मित्र हा शोधावा लागेल या सर्व लक्षात आणि हा नवीन मित्र शोधायचा असतो तर इथला नवीन मित्र हा मुसलमानाशिवाय दुसरा कोणी नाही हे आपण लक्षात हा मुस्लिम समूह सुद्धा स्वतःची असणारी सुरक्षिता राजकीय पक्षांमध्ये शोधतोय मुस्लिम समाजालाही सांगतो राजकीय पक्ष तुम्हाला सुरक्षिता देणार नाही राजकीय पक्ष तुम्हाला सुरक्षितता देणार नाही या वंचितांच्या सभेमध्ये आणि वंचितांच्या आंदोलनामध्ये मुसलमा सहभागी झाला तिथे त्याला सुरक्षितता मिळेल हे असताना लक्षात मुसलमा जो अलिप्त होऊन राहतो त्याच्या अलिप्तपणातून त्याला बाहेर पडावं लागतो तो ज्या दिवशी बाहेर पडेल आणि इथल्या वंचितांबरोबर बसायला सुरुवात करेल त्या दिवशी समोर त्याला सुरक्षितता दिल्याशिवाय राहणार नाही ना हे मुसलमाना त्या ठिकाणी लक्षात घे मी असा वेळेला विचारत असतो पण तुमचं मुसलमानाचं भांडण काय एकेकाळी तिथे असणारा देवीतानाही विचारत होतो की तुमचा मुसलमानाचं भांडण काय तुम्ही राजे महाराजे होतात का नाही उपेक्षित तुम्ही होता दरबारी सुद्धा नव्हता अशी असताना पण चोपदार नव्हतात अशी असणारी परिस्थिती होती शिवाजी महाराजांचा काळ सोडला तर तुम्ही सवर्णचा मुसलमानांचा भांडण त्या सवर्णकडे बसतो ते म्हणा आठशे वर्ष मुसलमानाने राहिले म्हणजे आठशे वर्ष ते गुलाम राहिले आणि आता ते आठशे वर्ष मुसलमानांना गुलाम करायला गेले तर त्यांचं राजकीय भांडण नाही हे आपण समजू शकतो आणि मग सवर्णच्या राजकारणातल्या पक्ष जे आहेत त्यांचा प्रचार काय असतो की मुसलमान बदमाश आणि तो दूरही काळाला बघतो त्या दोघांमधला भिंत आणि आपण त्याला बळी पडतो अशी असणारी पाशा पी पगा पगार शेंगे उद्या अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा जिंकायची असतील तर ही हा भेद जो आहे ओबीसी आणि मुस्लिम हा मिटावा लागेल तेव्हाच कुठे आपण अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागां आणि म्हणून मुसलमाना माझं आव्हान आहे कि जिथे जिथे उपस्थित उमेदवार उभा असेल जिथे जिथे उपस्थित मुसलमान उभा असेल त्याला मतदान देऊन मोकळा व्हा तुमच्या मताने भारतीय जनता पक्षाचं नारिस सरकार पडणार आहे एवढं फक्त आपण असताना लक्षात मित्रो हा असणारा कठीण काळ हिंमत दाखवण्याचा काळ ज्याला रेषा ओलांडा म्हणतो त्या तो असला जसं मी चला पाठले असं म्हणतो हिंमत दाखवा समाज तुमच्या पाठीमागे आहे गरीब महाराष्ट्र तुमच्या पाठीमाग आहे हिंमत दाखवा निर्णय घ्या उभा राहा आणि इथल्या असणाऱ्या व्यवस्थेला परिवर्तन होणार हा जो निजामी मराठा आहे सत्तेवरती बसलेला स्वतःच्या तुंबड्या जाऊन बसलेला आहे आणि लोकांना गरीब केल्या अशी परिस्थिती मराठा काँग्रेसमध्ये आहे तो भारतीय जनता पक्षामध्ये सुद्धा आहे हे आपण लक्षात आणि म्हणून बारा दिवस झाले दिल्लीच आंदोलन टिकले थांबलेलं नाही शेतकऱ्याच्या मागण्या मान्य झाल्या नाही तशी परिस्थिती उद्याच्या या कालावधीमध्ये जरांगे पाटील यांनी जशी हिंमत दाखवली पाहिजे तसच टी पी मुंडे आणि प्रकाश आपणही आपण हिम्मत दाखवली पाहिजे की इथल्या मुसलमानांबरोबर बसून एक राजकीय समजवता आपण ही काळा काळाची गरज आहे ओबीसीचा मिळालेला ताट बीपी सिंगाच्या निमित्ताने निर्माण झालेलं हे ताट अबाधित ठेवायचं असेल तर हा राजकीय समजता आपल्याला करावा लागेल हे लक्षात हा राजकीय समजोता करावा लागेल आणि हा राजकीय समजोता आपण जर करू शकलो नाही तर कदाचित ते ताट राहील की ना राहील याची असणारी शंका आरक्षण राहील की ना राहील याची असणारी शंका आहे हे संविधान राहील की नाही याची असणारी शंका आहे ही लोकशाही राहील की नाही याची असणारी शंका आहे बंदिस्त व्यवस्था येण्याची सुरुवात आणि म्हणून उद्याच्या ह्या व्यवस्थेवर जो बदल आहे उपेक्षितांचा बदल आहे वंचितांचा बदल आहे त्याचा धर्म न पाहता त्याची जात न उद्या वंचितांची सत्ता ही आपल्याला आणायची आहे ती आपण सगळेजण आणाल आणि त्याच्यासाठी आपण कटिबद्ध राहाल ही अपेक्षा मी आपल्या सगळ्याच उभा आणि आपल्या रजा घेतो जय भीम जय भारत